दमयंती, नाव घ्या त्याचं.
नमस्कार युट्यूब फॅमिली, कशा आहे सर्व? आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज
एक फोटो घे ना.
आधी मग खायला सुरू करा त्यांना म्हणा. आधी हा पोरांना.
मांडी घाल, मांडी.
एक फोटो घ्या ना सगळ्यांनी.
पिलू, हात दोन हाताने घे. हळूच घ्या.
घ्या लवकर नाव.
मी का बुद्धांच्या फोटोला हार घालते वाकून, अर्जुनचं नाव घेते, तुमचं सगळ्यांचं मान राखून.
पहिलेच घेतले मॅडम.
महादेवाला बेल वाहते वाकून.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
तुमच्या दोघांविषयी सांगायचं, तुम्ही दोघे इकडून या. तर ह्या दोन्ही माझ्या मैत्रिणी, यांच्याबरोबर ओळख कशी झाली हे आज मी सांगणार आहे. आणि ह्यांनी आज एवढं मोठं आमच्यासाठी पाऊल उचलले, त्याबद्दलही थोडंसं सांगते. तर दमयंती ताईंनी सगळ्यात पहिले माझे व्हिडिओ पाहिले. म्हणजे आमच्या दोघींचं माहेर इतकं जवळ की म्हणजे 1 किलोमीटर गॅप आहे फक्त. आणि म्हणजे त्यांच्या घरचे, आमच्या घरचे सगळेच ओळखतात एकामेकांना आणि एकामेकांचं जाणं येणं सर्वच आहे, पण आम्ही दोघे ओळखत नव्हतो. तर मग दमयंती ताईंनी माझे व्हिडिओ पाहिले आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांना म्हणजे जीव कसा तरी होत होता की मी हिच्याबरोबर बोलू कसं, बोलू कसं. त्यांनी खूप प्रयत्न केले आणि त्यानंतर त्यांच्या भावाला त्यांनी कॉल केला की मला रवीचा नंबर पाहिजे, म्हणजे माझ्या भावाचा. माझ्या भावाला कॉल केला आणि मग नंतर रवीबरोबर बोलणं केलं, काही कर पण मला सुप्रियाबरोबर बोलायचं. आणि रात्रभर त्या झोपल्या नाही, सकाळ रडल्या एकदम नाही का, अक्षरशः कॉलवरती त्या रडल्या की मला म्हणजे कसं काय करू मी तुझ्यासाठी बोलायसाठी, मी इतके प्रयत्न केले. आज ह्या युट्यूबमुळे आम्ही दोघे इतक्या जवळ आलो की म्हणजे घरच्या घरी असून, म्हणजे सोशल मीडिया म्हणजे बघा की त्याच्यामधून फायदा पण आहे आणि आपल्याला तोटा पण आहे. तर ह्याच्यामधून माझा असा फायदा झाला की खूप चांगले चांगले व्यक्ती जुळले गेले आणि दमयंती ताईंशी कॉन्टॅक्ट करून त्या पण इथे राहायला आल्या. मग आम्ही कॉन्टॅक्टमध्येच राहिलो आणि इतकं सावरलं मला, अगं तू अशी का राहती, अशी का वेड्यावानी राहती, म्हणजे प्रत्येक गोष्ट दमयंती ताई रोज यायच्या माझ्याकडे, रोज यायच्या. आणि असंच एक दिवस पार्लरमध्ये मला त्यांनी बोलून घेतलं ह्या ताईंशी भेट घ्यायला. आणि बोलून घेतलं की डायरेक्ट मला पार्लरमध्ये बसवलं की नाही, तुझे केस पण कापायचे आणि तुझे हे पण करायचे, तुझं ते पण करायचे. मला दमयंती ताईंनी ह्या ताईंना तयार करायला आणि ह्या ताई जसं माझं बोलणं ऐकतच राहिलं, म्हणजे आमची एवढी ओळख नाही, आणि डायरेक्ट गळ्याला भेटल्या आणि रडले अक्षरशः. यार तू किती चांगले, तुझं इतकं चांगलं होईल, एवढे ह्यांच्या तोंडातून हे शब्द होते. खरंच अक्षरशः इतकं छान वाटलं होतं ना, पहिल्या भेटीलाच रडल्या होत्या ह्या दोघी पण रडल्या होत्या माझ्यासाठी. म्हणजे त्यांनी आज एवढं मोठं पाऊल उचललंय, त्यामुळे माझे आसरू अनावर झाले. आणि अशाच मैत्रिणी सगळ्यांना भेटो, जिंदगी जगायला खरंच सोपं जाईल. Thank you so much Damayanti ताई आणि thank you so much.
उखाणा का जबरदस्त आहे आपलं.
आता घेऊ ना आपण.
लगेच.
सुप्रिया आंटी छान.
तिळगुळ घे. आमच्या दीपसोनच्या भागाचं कुंकू जरा डार्क करा ना राव. दीपसोनच्या भागाचं कुंकू डार्क करा.
केस आले वाटतं.
दीपसनी बाई फोन केला, फोनाला रेंज नाही. सगळे पाहुणे पाहुणे असते घरी, रात्री पाहुणे, सकाळी पाहुणे.
आणि आजीला भेटायला.
त्या ताईंना दिलं का मागच्या ताईंना?
होतं तसं कधी कधी इतकं मनाने होतं, पण एक थेंब नाही पाण्याचं. आणि कधी कधी थोडं काही होतं.
कालमुळे त्यांनी एवढं मोठं घेतलं परवा दिवशी.
एक दोरलं दोन पळ्या, गळ्यामध्ये फुलं मिरवते, गोरखनाथचा फोटो दिलमध्ये कोरते.
अंगणामध्ये वृंदावन, वृंदावनामध्ये तुळस, शिवाजीरावांचं नाव घ्यायला मला नाही आलं.
ताई.
नदिया किनारे बुलबुल बैठी, मैंने समझा तोता है. जन्म दिला मात्याने, पालन केले पित्याने, नवनाथ साहेबांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वडिलांसारखी माया नसते कोणाला, आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, नारायणरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला.
महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, संजय रावामुळे आहे मला सौभाग्याचा मान.
सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने बनवले, संतोषरावांचे नाव घेते.
चौकटीला गणपतीचं चित्र, बाळासाहेबरावांच्या मुळे मिळालं सौभाग्याचं मान.
फौजींचा पोशाख पाहून ताठ होते मान, फौजींचा पोशाख पाहून ताठ होते मान, बाळासाहेब आहेत नरवडे घराण्याची शान, बाळासाहेब आहेत नरवडे घराण्याची शान.
राजहंस पक्षाचे गुंजे गुंजे डोळे, राजहंस पक्षाचे गुंजे गुंजे डोळे, आप्पासाहेबांचं नाव आमच्या हृदयात ठेवे.
मस्त. छत्रपती शिवाजी राजे आहेत, छत्रपती शिवाजी राजे आहेत महाराष्ट्राचा ताटकणा, अमोलरावांचं नाव घेते जय महाराष्ट्र म्हणा.
नमस्कार युट्यूब फॅमिली, कशा आहे सर्व? आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
एक फोटो घे ना.
बरोबर काढा, मजा करते. काय व्हिडिओ चाललाय?
हो ताई.
हो ताई.
हो सुप्रिया.
बघा आता थोडस काही छान दिसायला लागलं, काढल्याची लोंब वाटत होते चेंबुडे आले काय.
म्हणजे खूप सारं रडून झालंय, इमोशनल झाल्याच्या नंतर माझे सगळे फ्रेंड हसताना मला खूप छान दिसतं आणि या अशाच हसत राहावं.
Thank you, तुम्ही आमच्यासाठी.
एवढा मोठा कार्यक्रम केला, आमच्यासाठी खूप मोठा आहे, म्हणजे नाही का?
Welcome, welcome म्हणा की ताई. Welcome.
हो ना.
Thank you so much ताई.
Thank you so much ताई.
Thank you.
नाही.
खूप वर्षांनी केलंय ना हो.
हसायचं हसायचं रडायचं.
अरे, आपण आता किती सुंदर झाले माहिती का? आपण सख्या बहिणीसारखं वागू राहिलो आज.
हा, बरोबर. तुम्ही पण आमच्यासाठी म्हणजे डोळ्यात अश्रू आहेत ताईंच्या, बघा की डोळे बघा की त्यांचे.